पावसामुळे पोलीस मैदान ओले झाल्याने होमगार्ड भरती दरम्यान होणारी सोळाशे मीटर रनिंगची स्पर्धा मैदानाऐवजी रस्त्यावर. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे होमगार्ड भरतीचे आयोजन करण्यात आले होते, परंतु काल संध्याकाळी झालेल्या मुसळधार पावसाचा फटका या होमगार्ड भरती प्रक्रियेला देखील बसला असून धुळे जिल्हा पोलीस कवायत मैदान या ठिकाणी ही भरती प्रक्रिया राबवली जात होती, परंतु हे मैदान पावसामुळे पूर्णतः चिखलमय झाल्याने या ठिकाणी आज होत असलेली सोळाशे मीटर रनिंगची स्पर्धा होऊ शकली नाही. परंतु ही प्रक्रिया न थांबवता आज धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने यावर पर्यायी उपाय म्हणून धुळे शहरातील डी मार्ट परिसरातील शंभर फुटी रस्त्यावर ही सोळाशे मीटर रनिंगची स्पर्धा घेण्यात आली आहे. सोळाशे मीटर रनिंगसाठी आज जवळपास तीन हजार उमेदवारांना धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने बोलवण्यात आले आहे. पावसामुळे या होमगार्ड भरती प्रक्रिया दरम्यान व्यत्यय येऊ नये यासाठी पर्यायी व्यवस्था ही धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आली असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं होमगार्डची जी भरती आयोजित करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण अ, पावसामुळे एक बदल केलेला आहे. सोळाशे मीटरचा जो इव्हेंट आपण ग्राउंडवरती घेत होतो, तो ग्राउंड आज ओला असल्यामुळं आपण आज डीमार्टच्या रोडवरती, जिथं ऑलरेडी डिमार्केशन आपण केलेलं आहे, त्या ठिकाणी आपण इव्हेंट घेत आहोत. आजही एकूण तीन हजार उमेदवारांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आत्तापर्यंत अंदाजे सातशे उमेदवारांनी त्या ठिकाणी रिपोर्ट केलेला आहे आणि सदरची प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. धन्यवाद.